हत्या प्रकरणात मोठी बातमी. वाल्मिक कराडने उचलले मोठे पाऊल. आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात कराड तुरुंगात. वाल्मिक कराडची हायकोर्टात अर्ज. वाल्मिक कराडवर मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण होऊन गेले. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड तुरुंगात आहे. या प्रकरणात वाल्मिक कराड मुख्य आरोपी म्हणून तुरुंगात आहे. दरम्यान वाल्मिक कराडने जामिनासाठी हायकोर्टात अर्ज दाखल केला आहे. वाल्मिक कराडने मुंबई हायकोर्टाच्या संभाजीनगर खंडपीठात अर्ज दाखल केला आहे. वाल्मिक कराडने हायकोर्टात जामिनासाठी अर्ज केला आहे. यावर आता सोळा डिसेंबरला सुनावणी होणार आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर केज पोलीस ठाण्यात मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाल्मिक कराड गेल्या वर्षभरापासून अटकेत आहे. मूळचा परळी तालुक्यातील असलेला वाल्मिक कराड हा पांगरी गोपीनाथगड गावचा रहिवासी होता. शेतकरी कुटुंबात वाल्मिकचा जन्म झाला. घरची परिस्थिती हालचालीची होती. वाल्मिकने दहावीपर्यंत कसेबसे शिक्षण घेतले. त्यानंतर महाविद्यालयीन शिक्षणासाठी तो परळीत आला. विश्वासू असलेल्या फुलचंद कराड यांच्या संपर्कात आला. फुलचंद कराड यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या घरी वाल्मिकला घरगडी म्हणून कामाला घेतलं. घरात भाजीपाला, किराणा सामान, दूध आणि घरातली घरगाड्याची छोटी मोठी कामे वाल्मिक कराड करू लागला. हळूहळू वाल्मिक कराड परळीतील थर्मल प्लांटमध्ये कंत्राट मिळू लागली. कराडच्या पाठीशी मुंडेंचं नाव जोडलं असल्यामुळे परळीत हळूहळू त्याचा प्रभाव वाढू लागला. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये त्याची वैद्यनाथ महाविद्यालयाच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत झाली. अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी सुरू असलेल्या सर्वसाधारण सभेत तुफान हाणामारी झाली.